बैलगाडी चालक मालक बंधूंनो, आज या ठिकाणी आपण जयराम स्वामी वडगाव येथे होणाऱ्या उद्याच्या मैदानाच्या फाटीवर आलेलो आहे. पाऊस काल थोडासा बुरबुर चालू होता, मात्र फाटीची आत्ताची सध्याची परिस्थिती बघितली तर खूप चांगली परिस्थिती आहे. रान पडीक असल्यामुळं कुठेही पाणी साठलेलं नाही, फाटी कुठेही घसरत नाही. आता आम्ही पूर्ण फाटी फिरून बघितलेली आहे, त्यामुळं बैलगाड्यांच्या नोंदीसुद्धा बऱ्यापैकी झालेल्या आहेत. आज दुपारपर्यंत नोंदी होणाऱ्याचा आम्ही गट पाडणार आहे. त्यामुळं बैलगाडा चालक बंधूंनी याची नोंद घ्यायची आहे की उद्याचा वडगाव जयराम स्वामी येथील बैलगाडी शर्यतीचा अड्डा हा होणार आहे शंभर टक्के. कुठलीही त्याबद्दल शंका कुणी घेऊ नये, कुठल्याही अफवांना बळी पडू नये. आता तुम्ही बघताय ऊन पडले वर आणि मागं सुद्धा कुठल्याही पावसाची सुतराम शक्यता नाही. त्यामुळं आपण बैलगाडी चालक मालक बंधूंनी एक लक्षात घ्यायचे आहे की हा अड्डा पूर्णपणे उद्याच्या ठरलेल्या वेळेत ठरलेल्या ठिकाणी होणार आहे. बैलगाडा चालक मालक बंधूंनी आपल्या गाड्यांची नोंदी दुपारपर्यंत करून घ्यायची आहेत. दुपारनंतर नोंदी घेतल्या जाणार नाही, दुपारनंतर गट पाडले जाणार आहेत. त्यामुळे लवकरात लवकर ताबडतोब बैलगाड्यांच्या नोंदी करून घ्यायच्या आहेत. आता तुम्हाला लाईव्ह प्रक्षेपण आम्ही फाटीवरून आता दाखवतोय. पूर्णपणे फाट्या कोरड्या आहेत, कुठेही पाणी साठलेलं नाही आणि चिखल असणारी परिस्थिती नाही. त्यामुळं सर्वांनी याचं नोंद घ्यायची आणि गाड्या आपल्या नोंदवायच्या आहेत. धन्यवाद.
नमस्कार बैलगाडी मालक चालक, या या फाटी आत्ता या ठिकाणी उद्या होणाऱ्या अड्ड्यानिमित्त आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. आत्ता तुम्ही फाटी या ठिकाणी लाईव्ह प्रक्षेपण चाललंय. आता ऊन पडलेलं आहे, फाटी अतिशय चांगली, इथं अजिबात कुठं काय पाणी बिणी साचलेलं काय नाही. आपण प्रत्यक्ष बघू शकता या ठिकाणी व्हिडिओ करायला चाललेला आहे. या ठिकाणी कुणीही काय कसल्याही पद्धतीची शंका ठेवू नये, जास्तीत जास्त बैलगाडीची नोंद करावी. हा हा अड्डा अतिशय रितसर आणि नियमानं होणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्या. सर्वांनी चांगल्या पद्धतीने सहकार्य करा, एवढीच मी सर्वांना विनंती करतो.
दाखवा फाट्या, फाट्या दाखवा. हे मंडपवाल्याचा फोटो बी काढा. इकडे दाखवा, इकडे फाटी कोरडी फाटी.
मंडपाचं काम झालं, ते चालू झालं, ते बी दाखवा.
अहो हे साधं.